नमस्कार, टेस्टी रेसिपीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी आणि अगदी कमी वेळेत बनणारी अशी चमचमीत पावभाजी. पावभाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी फ्लॉवर, वाटाणा, बटाटा, सिमला मिरची आणि गाजर घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचं प्रमाण कमी जास्तसुद्धा करू शकता. आता या सर्व भाज्या एका कुकरमध्ये काढून घेऊयात. भाज्या शिजण्यासाठी एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे आणि कुकरला झाकण लावून कुकरच्या तीन शिट्ट्या काढायच्या आहेत. तीन शिट्ट्यांमध्ये भाज्या एकदम व्यवस्थित शिजतात. भाज्या शिजतायत तोपर्यंत पावभाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतले, त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. भाजीला रंग चांगला येण्यासाठी बीट, आलं, कोथिंबीर, एक मध्यम आकाराचा कांदा आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं वाटण तयार आहे. बीटामुळे रंगसुद्धा एकदम मस्त आलेला आहे. वाटण करेपर्यंत भाज्यासुद्धा शिजलेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे. आता या भाज्या मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेऊयात. भाज्या मॅश झाल्यानंतर याच्या फोडणीसाठी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी बटरसुद्धा वापरू शकता. तेल गरम झाल्यानंतर एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा तेलामध्ये लालसर होईपर्यंत परतायचा आहे. कांदा लालसर झाल्यानंतर याच्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते वाटण घालायचं. वाटण मध्यम आचेवरती तेल सुटेपर्यंत तेलामध्ये परतायचं आहे. वाटण तेलामध्ये परतण्यासाठी साधारणतः मला तीन मिनिट लागलेले आहेत. वाटण तेलामध्ये परतल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड, एक चमचा लाल तिखट, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळद आणि दोन चमचे पावभाजी मसाला घालायचा आहे. आता हे सर्व मसाले तेलामध्ये एक मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये शिजवून घेतलेल्या भाज्या घालायच्या. भाज्या घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. बघू शकता भाजी थोडीशी घट्ट वाटते म्हणून मी यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे.
चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर पुन्हा एकदा भाजी तीन ते चार मिनटं शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून सर्व मसाले व्यवस्थित मुरले जातील. भाजी शिजत असताना मात्र मध्ये एक दोनदा भाजी हलवून घ्यायची, नाहीतरी भाजी कढईला लागू शकते. बघू शकता, कोणताही कलर न वापरता बीट घातल्यामुळे भाजीला कलर एकदम मस्त आलेला आहे. अशा पद्धतीने आपली भाजी तयार आहे. शेवटी याच्यामध्ये कोथिंबीर घालूयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता भाजीसाठी लागणारे पाव भाजून घेऊयात. त्यासाठी तव्यामध्ये मी थोडंसं बटर घातले. त्यानंतर याच्यामध्ये भाजी घालूयात आणि मिक्स करून याच्यामध्ये पाव भाजून घ्यायचे आहेत. आपले पाव भाजूनसुद्धा तयार आहेत. आता आपण भाजी सर्व करूया. अशा पद्धतीने आपली चमचमीत अशी पावभाजी तयार आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.